मिरज शहरात खुलेआम मटका जुगार, कायद्याचा आणि पोलिसांचा धाक राहिला नाही का? मिरज शहरात मटका नावाचा जुगार धंदा बिनधास्तपणे सुरू असून ठिकठिकाणी उघड्यावर मटका अड्डे चालू असल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे हे एक गंभीर प्रश्न उपस्थित होतो, हा जुगार अड्ड्यांना कायद्याचा आणि पोलिसांची भीती नाही का? की काही ठिकाणी कायद्याचे रक्षकच डोळ्यावर पट्टी बांधून या अवैध धंद्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत? एकीकडे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे संपूर्ण जिल्ह्यात अवैध जुगार अड्ड्यांवर धडक कारवाई करत आहेत, परंतु मिरज शहर पोलीस हद्दीत मात्र हे मटका अड्डे निर्भयपणे सुरू आहेत. यामागे कोणाचं संरक्षण आहे, कोणाच्या आशीर्वादानं हे धंदे चालतात, याचा सखोल तपास करावा अशी मागणी होत आहे. अलीकडच्या काळात मिरज शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. विशेषतः युवक वर्ग मोठ्या प्रमाणात मटका आणि अशाच प्रकारच्या जुगाराकडे वळत आहेत. एकदा पैसे गमावले की हेच युवक चोऱ्या, फसवणूक, व्यसनाधीनता यांसारख्या गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळतात. हे चित्र अत्यंत चिंताजनक आहे. या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस अधीक्षकांनी मिरज शहरातील मटका जुगारावर तात्काळ कारवाई करावी. तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी याची गंभीर दखल घेऊन जिल्ह्यातील सर्व अवैध मटका व जुगार धंदे बंद करण्यासाठी कठोर आदेश देऊन संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्याचे निर्देश द्यावेत, अशी नागरिकांची आणि सुजाण समाजाची मागणी आहे.